सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडल येथे आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांची जयंती उत्साहात साजरी. भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील आद्य क्रांतीवीर म्हणून ओळखले जाणारे नरवीर उमाजी नाईक यांची जयंती कुंडल, तालुका पलूस येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक मित्रमंडळ कुंडल यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या भव्य कार्यक्रमास ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सामूहिक अभिवादनाने झाली. यावेळी उमाजी नाईक यांच्या प्रतिमेसह सर्व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी उमाजी नाईक यांच्या शौर्यपूर्ण कार्याची आठवण करून दिली. उमाजी नाईक हे परकीय सत्तेविरुद्ध सर्वप्रथम रणधुमाळी उभी करणारे खरे क्रांतीचे जनक होते. त्यांचे जीवन शौर्य, त्याग आणि प्रेरणेचे प्रतीक आहेत. आजच्या पिढीने त्यांच्या विचारातून राष्ट्रभक्तीची नवी ऊर्जा घ्यावी, असे प्रतिपादन मान्यवरांनी यावेळी केलं. यामध्ये उमाजी नाईक यांच्या विचारांचे आजच्या पिढीसाठीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. शेवटी सर्वांनी एकमुखाने आवाहन केलं की उमाजी नाईक व इतर महापुरुषांचे विचार केवळ स्मरणापुरते न ठेवता प्रत्यक्ष आचरणातून समाजात एकोपा, न्याय, समता आणि देशप्रेम रुजवलं पाहिजे. या सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना माणिक गोतपागर, किरण लाड, सर्जेराव खरात व युवा व्याख्याते अभिजित कोळी यांनी उमाजी नाईक यांच्या जीवन प्रेरणेचा उल्लेख केला. या कार्यक्रमास जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, किरण लाड, बाळासाहेब पवार यांच्यासह विविध संस्था, संघटनांचे पदाधिकारी, एम एम ग्रुपचे सदस्य तसेच अजित गुजले प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांच्या जयंती सोहळ्यामुळे संपूर्ण कुंडल परिसर देशभक्तीच्या उत्साहाने दुमदुमून गेला होता.